अजून एक गुणाची नोंद, शून्य तीन शून्य.
विलासजी कंट्रे कुस्ती कोच यांचंही सहर्ष असं स्वागत.
सुदर्शन पाटील हात वर करा. यश वासवड सुदर्शन पाटील. चालू कुस्तीनंतर रुहान खान छत्रपती संभाजीनगर, भैरवनाथ
स्क्रीन जवळ स्क्रीन जवळ उभे असलेले आणि संपलेल्या कुस्तीत सुजित मंदे मुंबई उपनगर विजय.
आज परभणी पट्टी तयार चालू कुस्तीनंतर.
निळी पट्टी धारण केलेला संदीप मोठे आक्रमक होत नाहीये. सरपंचांचा इशारा, ऍक्टिव्हिटी पिरियड समजून सांगतायत कुस्तीगिराला. तीस सेकंदाच्या निर्धारित वेळेत गुण घ्या, अन्यथा प्रतिस्पर्ध्याच्या खात्यामध्ये एक गुण जमा होईल.
आकाश बोमगिरे हिंगोली रेड कास्टूम पहिला पुकार.
ऍक्टिव्हिटी पिरियड सुरू झालाय.
दीपक पवार अहिल्यानगर.
तुषार झंजे सोलापूर हे पैलवान आलेले.
या तीस सेकंदाच्या दरम्यान संदीप मोठे जर गुण घेऊ शकला नाही तर कुस्तीच्या नियमानुसार महेंद्राच्या खात्यामध्ये पुन्हा एक गुणाची नोंद होईल.
भूषण नाशिक,
आणि ऍक्टिव्हिटी पिरियडचे तीस सेकंद संपले. महेंद्र चार गुणांची आघाडी, चार शून्य.
नगरसेवक महादेव पठाळे यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
अभिजित अभिजित ओपनच्या कुस्त्या चालू असताना फक्त गुडघ्याच्या
भूषण पाटील नाशिक निळ्या कास्टोमध्ये.
पटाला लागण्याचा प्रयत्न करतोय मोठे, परंतु आपल्या भरभक्कम ताकदीनं सहजपणे लिहिल्या त्याचे हल्ले थोपवतोय महेंद्र गायकवाड. कुस्तीचा मध्यांतर, तीस सेकंदाची विश्रांतीची वेळ आणि
अभिजित
चालू कुस्तीनंतर
या विश्रांती दरम्यान पुढच्या फेरीचे रणनीती कशी असावी मार्गदर्शक सांगतायत. एक मसाज करेल, दुसरा आपल्या कुस्तीगिराला सूचना देईल.
वेताळ शेळके सोलापूर लाल पट्टीमध्ये विरुद्ध विशाल बनकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये. चालू कुस्तीनंतर महाराष्ट्र केसरी माती विभाग मातीगड क्रमांक दोन वरती.
विश्रांतीनंतर दुसरी फेरी प्रारंभ.
दीपक पवार अहिल्यानगर हे पैलवान विजय.
ब्याण्णव किलो गादी विभागाची कुस्ती, रिपॅचेसची कुस्ती आखाडा क्रमांक दोन वरती लागेल.
सुदर्शन मने भंडारा रेड कास्टूम, तुषार खामकर धाराशिव ब्ल्यू कास्टूम.
देवकाते फक्त नाव अनाऊन्स करा. महाराष्ट्र केसरी चालू असताना बाकी माईक थोडे कंट्रोल करा. पुन्हा एकदा कुस्तीच्या डावाच्या दरम्यान झोन मधून बाहेर एक गुणाची महेंद्राच्या खात्यामध्ये पुन्हा आणि कुस्तीचा गुणफलक पाच शून्य.
येस.
सुदर्शन
भरपूर प्रयत्न करतोय संदीप मोठे.
पुन्हा एकदा बलगेतून धुरण्याचा प्रयत्न. दरम्यान आता महेंद्राला सरपंच वॉर्निंग करताय, कुस्ती करा, समज दिलेली आहे. एकेरी पटाची सुंदर पकड, परंतु सुंदर बचाव संदीप मोठेचा, गुणाची नोंद नाही.
Sudarshan Mane Bhandara red costume.
पुन्हा एकदा ताबा मिळवत महेंद्रानं दोन गुणांची वसुली.
मेडिकल मेडिकल ऑफिसर मॅट क्रमांक एक वरती या. मेडिकल
सात शून्य.
Tushar Khamkar Dharashiv blue costume. Tushar Khamkar Sudarshan Mane Bhandara red costume, दोघांनाही पहिला पुकार.
आनंद गुंजाळ, स्वयंसेवक आनंद गुंजाळ, मॅट आखाडा नंबर दोन पुसून घ्यायचा आहे, पुसून घ्या.
विपुल थोरात पुणे जिल्हा रेड कास्ट्यूम मध्ये तयार. कार्तिक कचोळे परभणी ब्ल्यू कास्ट्यूम पुढील कुस्ती.
शिवाजी चव्हाण संदीप बाप्पांना भेटायचं आहे.
सुदर्शन मने भंडारा दुसरा पुकार.
शिवाजी चव्हाण लाल कॉस्ट्यूम धारण केला पहिलवान, बोलवा लवकर इथे.
सुदर्शन मने भंडारा.
अखेरचं मिनिट, सात शून्याची भक्कम आघाडी, विजयाकडे महेंद्राची वाटचाल. उपांत्य फेरीत या लढतीनंतर त्याचा प्रवेश होईल सेमी फायनल मध्ये. तुषार पाहुणे येत आहेत हा. झी टॉकीजचे सहाय्यक कार्यकारी निर्माते गणेश चव्हाण व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विनंती, गादी आखाडा क्रमांक दोन वर कुस्ती लावण्यासाठी आपण या ठिकाणी यायचं आहे. एकेरी पटाच्या पकडीतून बाहेर, स्टेप आउट, पुन्हा एक गुण, आठ शून्य.
संपलेल्या कुस्तीमध्ये महेंद्र गायकवाडचा सेमीफायनल मध्ये प्रवेश. एक तासानंतर पुन्हा सेमीफायनलची कुस्ती होणार आहे.
फोटोग्राफर
चारही माईक बंद ठेवा.
फोटोग्राफर
तमाम कुस्ती शौकीनांच्या माहितीसाठी अतिशय आनंददायक गोष्ट, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या प्रयत्नांना अखेर यश. संदीप अप्पा भोंडवे, योगेशजी दोडके आणि विलाजी कथुरे यांच्या सातत्याच्या पाठपुराव्यानं अप्पा झी टॉकीज जी बंद झालेली कुस्ती दंगल होती पुन्हा सुरू होतीये. एकदा जोरदार टाळ्या. आणि त्याच झी टॉकीजचे सहाय्यक कार्यकारी निर्माते आखाड्यावर कुस्ती लावताय. वाद्यकाम वाद्यकाम वाद्यकाम. सहाय्यक कार्यकारी निर्माते गणेश चव्हाण या ठिकाणी कुस्तीला प्रारंभ करून देत आहेत.
स्वयंसेवक आनंद गुंजाळ.
सरांना विनंती, कुस्ती लावल्यानंतर उपस्थित शौकीनांच्या माहितीसाठी आपण झी टॉकीजची दंगल पुन्हा सुरू करतोय. ही आनंददायक गोष्ट आपण आपल्या शब्दामध्ये या ठिकाणी जाहीर करावी.
उपस्थित उपस्थित सर्व मान्यवरांचे खूप खूप आभार. झी टॉकीजतर्फे तुम्ही आम्हाला आमंत्रित केलं त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. आप्पासाहेब भोंडवे यांच्या सहकार्याने आणि आमचे चीफ चॅनल ऑफिसर भवेश जानवलेकर यांचा कुस्ती हा नेहमीच जिव्हाळ्याचा विषय आणि त्यातूनच झी महाराष्ट्र कुस्ती दंगल याची सुरुवात झाली. आज आप्पासाहेबा साहेबांच्या विनंतीचा मान ठेवून आम्ही झी कुस्तीसाठी पूर्ण ताकदीने प्रयत्न करू. Thank you.
एकदा गणेशजी चव्हाण यांच्यासाठी पुन्हा एकदा सर्व कुस्ती शौकीनांकडनं जोरदार टाळ्या. बोला बजरंग बली की
बोल बजरंग बली की बोल बजरंग बली की
जय जय.
हिंद केसरी योगेशजी दोडके या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित राहिले. त्यांचे अहिल्यानगरी कुस्तीगीर संघाच्या वतीने व आमदार संग्राम भैया अरुणकाका जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
हॅलो. विकास शेळके सोलापूर लाल पट्टी, विशाल बनकर सोलापूर निळी पट्टी.
थांबा.
या कुस्तीसाठी पंच म्हणून रोहिदास आमले, साईड पंच म्हणून बारणे सर, निलेश बारणे सर, आखाडा प्रमुख संभाजी सर.
अभि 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 एक मिनिट. या कुस्तीसाठी
महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जेवढे महाराष्ट्र केसरी झाले ते हिंद केसरी, महान भारत केसरी, मी सर्वांना निमंत्रित करतो की आपण ही महाराष्ट्र केसरीची माती आखाडा नंबर दोन वरती होणारी कुस्तीसाठी तुम्ही मैदानामध्ये यायचंय. ऑल महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, भारत महान केसरी.
तुषार खामकर धाराशिव विजय.
त्याचप्रमाणे या कुस्तीसाठी
छोटाराव साहेब मगर,
विपुल थोरात रेड काशो.
आमदार बापूसाहेब पठारे वडगाव शेरी, त्याचप्रमाणे शिरूर हवेलीचे
स्टेप आउट एक पॉइंट फक्त.
कार्तिक कचोळे
आमदार माऊली कटके, त्याचप्रमाणे महाराष्ट्र केसरी पैलवान बापू लोखंडे, महाराष्ट्र केसरी सईद चाऊस, महाराष्ट्र केसरी अशोक शिर्के, महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे, महाराष्ट्र केसरी रावसाहेब मगर, मल्ल सम्राट असलम काझी, राजूभाऊ लोणारी, रवींद्र
परभणी. कार्तिक कचोळे परभणी ब्ल्यू काशो पहिला पुकार.
रोहिदास झोन क्लिअर करा पहिला झोन.
पाटील, बाळू पड पडघम, बालाजी गव्हाणे, अशोक पवार, विजय गावडे, बापू चेडे, राजेंद्र मोहोळ या सर्वांनी माती आखाडा क्रमांक दोन वर पुढची कुस्ती लावण्यासाठी उपस्थित राहायचंय. आणि सर्व उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात या सर्वांचं स्वागत करायचंय.
अनुदान चव्हाण पुणे रेड काशो.
महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक दोन वरती
प्रथमेश धोरे प्रथमेश धोरे अकोला ब्ल्यू काशो तयार. भाऊराव सदगीर नाशिक जिल्हा red costume. Saurabh Patil Kolhapur blue costume.
blue तिकडे जाऊ नका, स्कोर बोर्डाकडे जाऊन दोघं खाली थांबायचं, एकाने खाली उतरा, खाली उतरा दोघं.
त्याचप्रमाणे महादेव पठारे नगरसेवक विलास गडपे यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचंय. पप्पू पवार यांनी सुद्धा या कुस्तीसाठी उपस्थित राहायचंय. मल्ल सम्राट असलम काजी यांनी या कुस्तीसाठी उपस्थित राहायचंय.
त्याचप्रमाणे आबासाहेब इंगोले यांनी या कुस्तीसाठी यायचंय.
हिंद केसरी संतोष वेताळ यांनी कुस्ती लावण्यासाठी मैदानात जायचंय.
माती आखाडा क्रमांक दोन वरती महाराष्ट्र केसरी माती विभागामध्ये एक प्रेक्षणीय लढत पाहुण्यांच्या शुभहस्ते कुस्तीची सलामी झरते. वेताळ Shelke Solapur लाल पट्टी विरुद्ध
Vipul
या कुस्तीमध्ये
Thorat
विशाल बनकर
भूषण
Pune जिल्हा विजय.
सोलापूर निळी पट्टी.
पाटील हे पैलवान विजय, नाशिक भूषण पाटील नाशिक हे पैलवान विजय.
अनुदान चव्हाण पुणे शहर रेड काशो. प्रथमेश गोरे अकोला ब्ल्यू काशो.
सरपंच म्हणून रोहिदास अमलेसर, साईड पंच म्हणून निलेश मारणे, आखाडा प्रमुख संभाजी निकम.
प्रथमेश गोरे अकोला संघ व्यवस्थापक ब्ल्यू काशो. प्रथमेश गोरे अकोला ब्ल्यू काशो. पुढचे तयार राहा. भाऊराव सदगीर नाशिक जिल्हा red costume. Saurabh Patil Kolhapur blue costume. Atul Chougule Sangli red costume. Shehbaz Khan Chandrapur blue costume.
बघा
दोन
माती आखाड्यावर एक प्रेक्षणीय लढत.
सर्व महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, त्याचप्रमाणे सर्व उपमहाराष्ट्र केसरी आजच्या या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित झाले. या सर्वांचं या ठिकाणी या स्पर्धेचे संयोजक आयोजक आदरणीय संग्राम भैया जगताप यांच्या वतीने अतिशय नम्रपूर्वक हार्दिक स्वागत. धन्यवाद.
ऋषिकेश लांडे अहिल्यानगर लाल कास्टमध्ये या. बाळकृष्ण शेळके सोलापूर निळ्या कास्टमध्ये मॅट क्रमांक एक वरती सुरू होत असलेली कुस्ती. ब्याण्णव किलो वजन गटाची रिपॅचेस ऋषिकेश लांडे अहिल्यानगर लाल कास्टमध्ये या आणि बाळकृष्ण शेळके सोलापूर जिल्हा निळ्या कास्टमध्ये या.
मान्यवरांना विनंती आहे, सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचंय. मान्यवर व्यासपीठावर गेल्यानंतरच कुस्ती चालू होईल.
रोहिदास थांबायचे तो.
चला, सर्व मान्यवरांना विनंती आहे त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचंय. रोहान खान संभाजीनगर लाल पट्टी मुख्य व्यासपीठावर
अहिल्यानगरी माती वंदन हे अहिल्यानगरी माती वंदन, भैयांनी घेतलं हाती आयोजन, कुस्तीचा भरला भगवा दंगल जी जी जी, कुस्तीचा भरला भगवा दंगल जी जी जी. अहिल्यानगरीच्या मातीचा इतिहास तसा जुना. दख्खनचा काळा चित्ता म्हणून ज्यांना संबोधलं गेलं ते पैलवान छबुराव लांडगे सुद्धा ह्याच मातीतले. ह्या मातीने पैलवान गुलाब बर्डे आणि पैलवान अशोक शिर्के सारखे मल्ल महाराष्ट्र केसरी म्हणून महाराष्ट्राला दिले. माननीय श्री अरुण काका बलभीमराव जगताप यांनी याआधी दोनदा महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरी स्पर्धा देखील ह्याच अहिल्यानगरीमध्ये घडवली आणि ह्या स्पर्धेमध्ये पैलवान योगेश दोडगे यांनी हिंद केसरीचा मान मिळवला. शिस्त संयम आणि ताकद.
स्किन बोर्डच्या खाली बसू नका.
हॅलो, मॅट आखाडा
गुंड
हॅलो, आखाड्याच्या मधल्या बाजूला कॅमेरामन पलीकडे कोपऱ्यात.
क्रमांक दोन वर कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो रयत शिक्षण संस्थेचे विभागीय अधिकारी श्री बोडके साहेब, त्याचप्रमाणे माजी महापौर बाबासाहेब वागळे, माजी नगरसेवक ज्ञानदेव पांडुळे, पैलवान संतोष भुजबळ सर, पैलवान संतोष कवडे सर, पैलवान दादा तांगडे आणि या सर्व मान्यवरांना येण्यासाठी मी आमंत्रित करतो पैलवान शिवाजी कराळे यांना.
सर यांना कोपऱ्यात घ्या लवकर. रोहिदास कुस्ती सुरू. अतिशय प्रेक्षणीय अशी लढत. साताऱ्याच्या अधिवेशनापासून तयार झालेलं वादळ वेताळ शेळके विरुद्ध विशाल बनकर अशी एक प्रेक्षणीय लढत माती आखाड्यावर सुरू झालेली आहे.
माजी महापौर बाबासाहेबजी वागळे यांनाही विनंती करतो
मान्यवरांना विनंती,
अतिशय तरुण आक्रमक असा वेताळ शेळके आणि
माती आखाडा क्रमांक दोन वर उपस्थित राहायचे.
विशाल कापशे जालना
उपमहाराष्ट्र केसरीच्या किताबावर नाव कोरलेला अनुभवी विशाल. रंगतदार लढत, दोघेही आक्रमक होत आहे.
मोहन मोहन पाटील कोल्हापूर.
सरपंच म्हणून काम पाहत आहेत आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच रोहिदासजी आमले, आखाडा प्रमुख नितीश कापलिये, साई पंच निलेश मारणे. आक्रमक झाला वेताळ शेळके आणि सरपंचांचा इशारा विशाल बनकरसाठी पैलवान कुस्ती करा, डावाच्या पकडीतनं बाहेर जाऊ नका, कुस्ती करा. अद्याप गुणांची नोंद नाहीये.
मॅट क्रमांक एक वरती चालू कुस्तीनंतर विशाल कापशे जालना लाल कास्टूम, मोहन पाटील कोल्हापूर निळ्या कास्टूममध्ये तयार.
स्कोअरबोर्ड समोर येऊ नका प्लीज.
सत्त्याण्णव किलोचे पैलवान.
सूचना देत आहेत सरपंच, पैलवान कुस्ती करा. हजारोच्या संख्येने उपस्थित असलेल्या प्रेक्षकांची मने जिंका आणि त्यासाठी आपल्या भात्यामध्ये असलेले डाव प्रतिडाव करा. दरम्यान सरपंचांचा इशारा विशाल बनकरसाठी ऍक्टिव्हिटी पिरियड तीस सेकंद.